एकाच मंचावरती उपस्थित आहे तर मला वाटतं या नंदुरबारच्या नंदनगरीच्या नगराध्यक्षपदी रत्नाताई रघुवंशी या मोठ्या फर्गाने निवडून येतील याच्यामध्ये ते मात्र सांगतात गेले अनेक वर्ष रघुवंशी साहेब असतील त्याचबरोबर आमचे आमदार आमच्या दादा पांडवी असतील विक्रांत बाबा मोरे हो आणि श्री दादा चौधरी या नंदुरबारमध्ये काम करतात आणि या नंदुरबारमध्ये चांगली कामं जी आहेत ही गेल्या अनेक वर्षामध्ये झाली रस्ते झाले चांगले या नंदुरबारच्या नगरपालिकेची इमारत झाली या नंदुरबारमध्ये म्हणाले वॉटर पार्क पण आहे आमचे आमदार आमच्या दादा पाडवी असतील ते म्हणाले वॉटर पार्क पण आहे नगरपालिकेचे मला वाटतं असं एकच एक्झाम्पल असेल की कुठल्याच नगरपालिकेचं जे, जे वॉटर पार्क आहे आणि तेही नंदुरबार सारख्या एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये चांगली कामं जी आहेत या नंदुरबार मध्ये झालेली आहेत पंच्याऐंशी कोटीचा निधी देखील नंदुरबारला नगर विकास विभागाच्या माध्यमाने मिळाला त्यानंतर अजून दहा कोटीचा निधी जो आहे हा आपल्या फॉलोअपमुळे जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की जसा विश्वास आपण विधानसभेमध्ये दाखवला तसाच विश्वास जो आहे तो आता या नंदुरबारच्या नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे आणि या नंदुरबारच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या ज्या ज्या समस्या आहेत पाण्याची असेल किंवा आता अंडरग्राऊंड बद्दल बोलले किंवा या नंदुरबारमधील विविध रस्त्यांचा प्रश्न असेल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री असताना सगळ्यात जास्त योजना जर कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या असतील तर त्यांचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे आज लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येमध्ये इकडे बसल्या आहेत लाडक्या बहिणींना देखील याच्या अगोदर कुठली योजना नव्हती ती योजना जी आहे ती लाडक्या बहिणींसाठी जी आहे ती आपल्याच महायुती सरकारच्या दरम्यान शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ज्या लाडक्या बहिणींची योजना आणली आणि आज लाडक्या बहिणींना जे आहे ताकद देण्याचं काम केलं आणि नेहमी शिंदेसाहेब जिथेही जातात तिथे आवर्जून उल्लेख जो आहे हा लाडक्या बहिणींचा करत असतात कारण की लाडक्या बहिणींची योजना जेव्हा आणली तेव्हा विरोधकांनी अपप्रचार केला की लाडक्या बहिणींची योजना जी आहे ती लगेच बंद होऊन जाईल पण शिंदेसाहेब आज देखील प्रचाराच्या निमित्तानं जिथे कुठे जातात तिथे लाडक्या बहिणीची योजना जी आहे ही कधीही बंद होऊ देणार नाही हे आवर्जून सांगण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात कारण की लाडक्या बहिणींना ताकद देण्याचं काम अगोदर जे आहे या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम जे आहे कुठल्या सरकारने केलं नव्हतं त्यांना सक्षम करण्याचं काम जे आहे हे महायुतीच्या सरकारने केलं त्यानंतर लाडके भाऊ असतील लाडक्या लेकी असतील ज्येष्ठ नागरिक असतील समाजातील एकही घटक असा सोडला नाही शेतकरी असतील या सगळ्या लोकांना जे आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमाने जे आहे हे विकास निधी देण्याचं काम त्याचबरोबर योजना देण्याचं काम केलं आज महाराष्ट्रामध्ये असा एकही नेता नाही जो एवढा दिवस रात्र जो आहे तो काम करतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे भुसे साहेब जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षाची दारं जी आहे ही सगळ्यांसाठी उघडी होती किती वेळा आपण आलात किती वेळा आपण आलात आणि किती वेळात राज्याच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी जो आहे हा थेट जो आहे हा वर्षावरती जाऊन हक्काने जो आहे आपल्या मुख्यमंत्र्याला जो आहे तो भेटत होता हे देखील महाराष्ट्राने पाहिलं असं देखील काम जे आहे ते मुख्यमंत्री करू शकतो हे दाखवून दिलं कुठलाही सण असला तरी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कोपऱ्यातील जे आहे शेतकरी असेल गरीब कुटुंबातील लोक असतील ही त्या ठिकाणी पोचायची आणि एकत्र जे आहे ते सण साजरा तिथे करायचे आता देखील शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत आता देखील दिवस रात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतायत आज ज्या नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्यासाठी आठ आठ सभा शिंदे साहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतात एका दिवसामध्ये आठ आठ सभा अगोदर जेव्हा नगरपालिका नगर परिषदेच्या नगर निवडणूक व्हायच्या तेव्हा एबी फॉर्म दिला की विषय संपला अशी परिस्थिती होती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर नेते प्रचार करतात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण नेते प्रचार करतात पण जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक होते जे आहे पक्षाकडून फक्त ए बी फॉर्म देण्यासाठी काम करता। काम करतात देण्याचं ए बी फॉर्म दिला तू तु तुझं बघ निवडून आला तर तू पक्षाचा नाही निवडून आला तर तुझं तू काम बरोबर आहे ना अशीच परिस्थिती होती पण आज शिवसेना गेल्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दुर्गम भागामध्ये देखील पोहोचलेली आहे आणि आज सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक जेव्हा आहे तेव्हा शिंदे साहेब वेग स्वतः त्या कार्यकर्त्याला जिंकून आणण्यासाठी दिवस रात्र जे आहे एक करताना दिसत आहेत महाराष्ट्रामध्ये असा एकच नेता आहे असे दिवस रात्र जे आहे कार्यकर्त्यांसाठी झटतात आज भुसे साहेब पण वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत आम्ही लोक वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतोय आज इथे नंदुरबार मध्ये आहे मग जळगाव मग धुळे नंतर नाशिक कारण की हा सामान्य कार्यकर्ता जो आहे हा पक्ष वाढवत असतो या सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे या सामान्य कार्यकर्त्याला जे आहे ताकद दिली पाहिजे या हेतूने जे आहे शिंदे साहेब काम करतात त्यांना माहिती आहे कार्यकर्ता जगला तर तो जर पक्ष जो आहे हा पुढे घेऊन जाऊ शकतो म्हणून आज कार्यकर्त्याला जे आहे बळ देण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेब करतात आणि फक्त शिंदे साहेब फिरत नाही आज लाडकी बहीण योजना आणली त्याच्याबरोबर त्याच्या अगोदर जे आहे सरकार आपल्या दारी ही मोठी योजना जी आहे सरकारने राबवली आणि प्रत्येक गावोगावी पोचण्याचं काम जे आहे जिल्हा पातळीवरती मोठ्या मोठ्या योजना राबवण्याचं काम हे सरकार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने झालं एकेका -एक वेळी लाख लाख लोकांना जे आहे लाभ देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं मला वाटतं शिंदे साहेब आता नगर विकास मंत्री आहेत आणि आपली जी नगरपालिका ही अ दर्जाची नगरपालिका आहे रघुवंशी साहेब आणि दादा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मी आश्वासित करण्यासाठी आलो की आपल्या या नगरपालिकेला ज्या काही गोष्टी लागतील जेवढा निधी लागेल ला। ज्या प्रकारे आम्ही ठाणे असेल मुंबई असेल त्या ठिकाणी ज्या प्रकारे काम करतो त्याच प्रकारे आहे या अतिदुर्गम भागामध्ये नंदुरबार मध्ये देखील आहे हे आपण तशाच प्रकारचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये करू आपण मनाला तिथे प्रशासकीय राजवट होते पण तरी देखील इतका मोठा निधी जो आहे आपल्याला त्या ठिकाणी मिळाला जेव्हा आपला नगराध्यक्ष निवडून येईल आणि आपले त्याचबरोबर सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून येतील तेव्हा जो आहे हा या नगरपालिकेवरती खऱ्या अर्थाने अजून चांगली काम जी आहे या ठिकाणी होतील मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो आणि एवढं सगळं निवेदन जे आहे आपल्याला करण्यासाठी आलोय की आपण आतापर्यंत ज्या या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा जो आहे फडकवलेला आहे आता देखील निवडणुकीला आता चारच दिवस आहे या चार दिवसामध्ये मला कार्यकर्त्यांना पण सांगायचं आहे दिवस रात्र एक करा आणि प्रत्येक घरोघरी जे आहे शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे हा घेऊन जाण्याचं काम आपण करा आणि या नंदुरबार नगरपालिकेवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा मोठ्या फरकाने आपण निवडून द्या मी आपल्याला सांगतो की नगर विकास खात्याच्या माध्यमाने शिंदे साहेबांच्या माध्यमाने मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि ज्या काही गोष्टी या नंदुरबारला लागतील त्या सर्व गोष्टी करण्याचं काम जे आहे रघुवंशी साहेब आपण या ठिकाणी करू कारण की अनेक योजना आपण केल्या आणि शिंदे साहेब जे बोलतात ते करतात पोकळ आश्वासन देण्याचं काम करत नाही मी देखील आजपर्यंत नंदुरबारमध्ये तीन का चार वेळा जे आहे ते नंदुरबारमध्ये जो आहे तो माझा दौरा जो आहे तो झालेला आहे अगोदरची परिस्थिती तुम्हाला माहित आहे ना रघुवंशी साहेब काय होती पण आता जे आहे हे शिवसेना वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जे आहे हे शिंदे साहेब त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना असेल खासदारांना असेल वेगवेगळ्या भागांमध्ये जे आहे हे पोचव जाण्याचं काम जे आहे पाठवण्याचं काम जे आहे ते करत आहे आणि नक्कीच आपल्या या नंदुरबारला देखील ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल त्या त्या गोष्टी देण्याचं काम आज ह्या नंदुरबार नगरपालिकेला आम्ही करू एवढंच आपल्याला आश्वासित करण्यासाठी मी त्या आलो मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि ह्या वेळेस प्रत्येक वेळेस जे आहे नगरपालिकेला एकच मतदान आपण देऊ शकत होतो आता किती मतदान देणार आहोत आपण आत्ता तीन मतदान जसं लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम केलं तसं आत्ता देखील जे आहे प्रत्येक मतदाराला जे आहे एक नाही तीन मतदान जे आहे देण्याचा हक्क जो आहे आज आपल्याला मिळालेला आहे तर तिन्हीकडे धनुष्यबान धनुष्यबान आणि धनुष्यवाल जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आज संविधान दिवस

नगराध्यक्ष नगरसेवक एक समूह फोटोग्राफी होते खासदार डॉक्टर शिंदे साहेब आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्यासोबत नंदुरबार नगर Yardım edin. Abi yardım etsene. Şimdi saygılarla <laughs> hikaye मी आपल्याला विनंती आवाहन करणार आहे यापूर्वी अतिशय चांगला विकास आपल्या या रघुवंशी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे काळजी करायचं काही कारण नाही कारण नगरविकास विभाग हा माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच कडे असल्यामुळे या शहराच्या विकासासाठी जेवढा जेवढा निधी लागेल तो निधी त्या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध होईल या यामध्ये याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असल्याचं काही कारण नाही मला वाटतं की रघुवंशी साहेब आपण बोलत असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संदर्भामध्ये म्हणजे यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही ही वस्तुस्थिती आहे अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झोपडीतला आलेला माणूस मुख्यमंत्री महोदयांना भेटल्याशिवाय परत जाऊ जात नव्हता मला वाटतं की रात्रीचे चार वाजू दे पाच पहाटेचे वाजू दे त्या शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय माननीय एकनाथजी साहेब तत्कालीन मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नव्हते हे संपूर्ण महाराष्ट्राचे पाहिजे आहे माननीय उपमुख्यमंत्री महोदय दादा पवार साहेब तर प्रत्येक सभेत सांगतात की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा सहा करणारा मुख्यमंत्री मी कधी पाहिलेला नव्हता मला वाटतं की मी साहेब तुमच्या शब्दामध्ये थोडस मी अधिकचा भर या ठिकाणी घालू शकतो तुम्ही म्हटलं की यापूर्वी असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला नाही आणि भविष्यात पाहणार नाही परंतु आजही जनतेला जर तुम्ही विचारलं की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण तर आज एक जनता सांगेल की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि काळजी करू नका भविष्याच्या इतिहासामध्ये काय लिहिलेलं असेल परत एकदा या महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदेसाहेब करताना आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहणार आहोत आणि म्हणून निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी पॅनल टू पॅनल मानाला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो आपलं सगळ्यांचा आभार मानतो जय हिंद जय महाराज धन्यवाद साहेब आणि तुम्ही आल्या म्हणून हिच्या काही निवड निवडणुकीची वेळ साधून मागायचं सा। या विचारसरणीची आम्ही नाही आम्हाला माहिती आहे आम्ही ज्या दिवशी हक्काने हो। तुमच्याकडे येऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाकडे येऊ हो। त्या दिवशी आमचं नेता आम्हाला खाली हात परत पाठवणार नाही याची खात्री आमच्या मनामध्ये आहे साहेब जिल्हा परिषद येऊ द्या जिल्हा परिषदेवर सुद्धा शिवसेनेचा झेंडा कसा भडकेल याच्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर काय चित्र राहील त्याच्यामुळे हे सगळं अवलंबून आहे मी जास्त वेळ घेणार नाही मला समजायला तुम्हाला रोज ऐकायचं आहे पण आपण ऐकायला जमा झाला आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबाला मी पाहिले फक्त नंदुरबारचे नगराध्यक्ष तडोद्याचे नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांना विनंती करेल ते तुम्ही उभं राहावं आणि जनतेला नमस्कार करावा सगळ्यांनी यांचा नमस्कार स्वीकार करावा दोन्ही हात वर करून यांना पाठिंबा द्या आपल्या विरोधात भारतीय जनता पक्ष निवडणूक लढतच नाहीये आपल्या विरोधात फक्त आणि फक्त गावीच सेना आहे गावीत सेना त्या दहावी सेनेचा कार्यक्रम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही साहेब एवढं वचन तुम्हाला देतो कारणच तुमच्या नेतृत्वाखाली ने आम्ही काम करत आहोत पुन्हा एकदा साहेब माझे हात छोडून एक विनंती आहे तडोदा शहर फार जुनी नगरपालिका अत्यंत म्हणजे अठराशे पासष्ट ची नगरपालिका आहे त्या नगरपालिकेवर आपण पहिल्यांदा आयुष्यात धनुष्यबाणचं पॅनल लागवतो माझी विनंती आहे त्यांची इच्छा आहे तिथं ट्रँग्युलर आहे तिथं ट्रँग्युलर नाही तिथं फक्त डायरेक्ट आपली फाईट आहे भारतीय जनता पक्षाच्या एका गटाशी पण तिथं मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादीचा नगराध्यक्षाचा उमेदवार आहे तिथं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे आणि तिथं शिवसेनेचा सुद्धा उमेदवार आहे तिथं या राज्याचे मुख्यमंत्री काल त्या मतदारसंघात येऊन गेले त्यांची एक सभा होऊन गेली आमची सर्वांची इच्छा आहे की आमचे नेते लोकनेते आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेबांची सभा ही तळोद्याला झालीच पाहिजे आणि जर तळोद्याला साहेब सभा झाली आणि जर आमचं चॅनल नाही निवडून आलं तर तुम्ही जी सांगाल ती शिक्षा आम्ही भोगून घेऊ एवढी तयारी सुद्धा आमची आहे फक्त शिवसेना रस्त्यावरची आहे कुठं जायची गरज नाही आमचे आमदार सुद्धा रस्त्यावर भेटतात काही अपॉइंटमेंट नाही मोबाईल नाही काय नाही काय नाही दलाल लागत नाही आम्हाला भेटायला आम्ही रस्त्यावर बसलो नंदनगरीच्या जनतेसाठी आणि म्हणूनच एवढ्या आत्मविश्वासाने सांगतो की नंदनगरीची जनता आम्हालाच मत देईल याची खात्री आहे शिवसेनेच्या नेतृत्वाखाली आमचा नेता हे एकदम भक्कम आहे आणि आमचा नेता या शहराच्या विकासासाठी आम्हाला सर्वतोपरी मदत करेल याची खात्री आमच्या मनामध्ये आहे पुनश तुमचं स्वागत करतो तुमचा अधिक वेळ घेत नाही आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र